खर शरद पवारांची हातबल दिसून येते राष्ट्रीय पक्ष म्हणून ते आज देशाला देशामध्ये भारतीय जनता पक्षाला पर्याय द्यायला नाही आलेले दाव उमेदवार विक्र आता त्यांना हे मराठ लक्षात आलेलं आहे की आता आपला एक उमेदवार निवडून येणार नाही त्यामुळे हातबल झाले आहे आणि त्यापुटे हे वक्तव्य आहे खरं म्हणजे आम्ही जर प्रतिक्रिया देण्यापेक्षा याच्यावर उद्धव ठाकरेच बोलणं महत्वाचं राष्ट्रवादी काँग्रेस होऊ शकते म्हणजे कोणते सहकारी शरद पवारचे राहिले जी खरी राष्ट्रवादी ती अजित पवारांच्यावर आता आमच्या सोबत आहे आणि त्यांना मुळातच ज्या मुद्द्यावर शरद पवारांनी काँग्रेस पक्ष सोडला नव्यानुसार विदेशी मुद्दा होता त्यामुळे आता अशी काय उपलब्ध झाली त्यांना कि पुन्हा काँग्रेसवरती हात मिळवले की त्यामुळे मला वाटतं मुळातच त्यांच्या विचारांमध्ये भूमिकेत साधते म्हणून त्यांची आता अवस्था अशी अवस्था निर्माण झाली शरद पवारांच्या उत्तर नाना पटोले चिंता आहे काँग्रेसमध्ये शरद पवार आले तर भाजप कसं की नाना पटोले चिंता करण्याचं कारण नाही शरद पवार काँग्रेसमध्ये गेले तर नाना पटोले परत भाजपमध्ये बाळासाहेब थोरातांची सभा झाली त्यामध्ये असं म्हटले की लोकसभेनंतर बाळासाहेबांना घेता बाळासाहेबांचं कसं आहे बाळासाहेब थोरातांचं दिवसामात दुसरी संध्याकाळी सिलोरोख आणि रात्री भाजपच्या लोकांबरोबर अशी त्यांची अवस्था आहे त्यांना गांभीर्यानं कोणी घेत नाही म्हणजे उद्या त्यांना चिंता करा लागली भाजप जनता पक्ष जाईल मुळातच त्यांना भाजपमध्ये येण्याची इच्छा होती इकडे त्यांना घ्यायला कोणी तयार इकड त्यांची अडचण किती जागा लोकसभेला आपल्या माहिती आमच्या महाराष्ट्रातून चाळीस प्लस जागा निवडून येतील याच्याबद्दल काही संधी नाही कोणाच्या म्हणा नगरमध्ये आपला विजय काय वाटत आपल्याला नगर नगर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि नगर दक्षिण मतदारसंघ लोकसभेचा मोठ्या मतदेखेन आमच्या दोन गाण्या की त्यांचं काय आहे की ते भाजपमध्ये आल्याचं स्वागतच आहे त्यांना कसं आहे की मुळातच त्यांचा आजच भाजपशी त्यांचा आतून संबंध प्रस्थापित झालेला आहे फक्त औपचारिक त्या पक्षात